नमस्कार, मी मिलिंद कांबळे. 25 तारखेला आई वज्रेश्वरी देवीची यात्रा सुरू झाली. 25, 26, 27, आज तिसरा दिवस आणि उद्या पालखी 28ला 12 नंतर. परंतु हे या 3 दिवस हे पूर्ण यात्रेचे रात्रीचे अंधारात गेलेले आहेत, कारण MESEBने सरळ हात वर केले. ग्रामपंचायतने त्यांच्याबरोबर पत्रव्यवहार केला होता. पहिल्यांदा ते हो म्हटलं आहे दर सालाबादप्रमाणे. सालाबादप्रमाणे हे MESEBचंच काम आहे आणि MESEBच काम एवढ्या वर्ष करते, पण ह्या वर्षी त्यांनी जाणीवपूर्वक ती लाईन टाकून दिली नाही. आज सकाळी आपला सत्यजित आणि रमेश जाधव सरपंच यांनी कुठून तरी जुगाड करून वायरमन लोकं आणली बाहेरची प्रायव्हेट आणि त्यांच्याकडनं वायर टाकून लाईटची जोडणी करून घेतली. आत्ता सध्या काम सुरू आहे ते, पण आत्ता तुम्ही यात्रेत गेला, 2 दिवस यात्रेत फिरत असाल तर तुम्हाला संपूर्ण अंधार दिसेल. आता देखील मी काही शूटिंग काढून आलो, संपूर्ण अंधार आहे. रस्त्यावरती छोटे छोटे व्यापारी व्यवसाय करत असतात. कोण बांगड्या विकतंय, कोण गॉगल विकतो, कोण अजून काय चमकीच्या वस्तू विकतो, पर्स विकतो. ह्या गोष्टी लाईटमुळे चमकतात आणि त्यांचा व्यवसाय होतो. पण आज अशी परिस्थिती दिसली का त्यांच्या दुकानात कोण माणूसच जायला तयार नाही, कारण त्यांचा विकायचा माल तो समोरच्याला दिसतच नाही. लाईटमुळं अजून आकर्षित होणारा माल तो अंधारात काय दिसणार आहे, म्हणजे त्यांचं नुकसान झालं. फक्त MESEB ह्याला जबाबदार आहे, कारण ग्रामपंचायतने मी सगळी माहिती सकाळपासून घेतली. ग्रामपंचायत त्यांना पत्रव्यवहार केला होता. कलेक्टर साहेबांच्या मिटिंगला देखील एकही अधिकारी MESEBचा पोहोचला नाही. शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही टाकून देतो वायर असं म्हणत होते, पण शेवटी त्यांनी सांगितलं आम्हाला जमणार नाही. मग शेवटी ह्या लोकांनीच काहीतरी जुगाड केला, कुठून तरी पोरं आणली, वायरमॅन पोरं, आणि त्यांनी लाईन टाकली. ती लाईन टाकता टाकता आत्ता चालू होणार तेवढ्यात कुठेतरी एखादी वायर पेटली आणि परत बंद झाली ती. आता संध्याकाळचे रात्रीचे 8 वाजलेत, आज 27 तारीख आहे, 8 8:30 झालेत. आता थोड्या वेळाने लाईट येईल, पण संपूर्ण यात्रेमध्ये अंधार पडलेला आहे. मोठे मोठे पाळणेवाले, मोठे मिठाईवाले यांच्याकडे स्वतःची जनरेटर आहेत.
त्यामुळे ते व्यवसाय करतात, त्यांचा व्यवसाय चालू आहे. बरं, लहान व्यावसायिक आहेत ते खेळणी विकतात, रस्त्यावर बसलेले आहेत आणि यात्रेमध्ये प्रचंड भिवंडीहून चोर येत असतात. आपल्या सगळ्या यात्रेकरूंना माझी विनंती सांगतो मी, यात्रेमध्ये आपल्या वज्रेश्वरीच्या यात्रेमध्ये भिवंडीहून वसईहून ही पाकिटमार चोर कंपनी, मोबाईल चोर कंपनी बरीचशी यात्रेमध्ये येत असते. हा सगळ्या गावाला अनुभव आहे. आपण या अंधाराचा फायदा घेऊन त्यांनी एखादी गोष्ट चोरली तर त्याला कोण जबाबदार? तर आत्ता काम सुरू आहे, आपण अपेक्षा करूया. मी सरपंच साहेबांना विनंती करतो, ग्रामपंचायत सदस्यांना विनंती करतो, लवकरात लवकर ते लाईट लावायचं काम सुरू करा. म्हणजे आज तरी त्या व्यावसायिकांना व्यवसाय करता येईल आणि उद्याचा आणि परवा दिवस 2 दिवस त्यांना मिळतील. तर आपण अपेक्षा करूया, थोडा वेळ वाट बघूया. लाईट सरपंच साहेबांना फोन केला तर मी आता ते म्हटले एक अर्ध्या तासाने लाईट येईल, थोडी वायर पेटलेली आहे. तर लाईट आल्यानंतर 2-3 दिवस तरी त्या छोट्या छोट्या व्यावसायिकांना व्यवसाय करता येईल. धन्यवाद.